वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आरक्षण बचाव यात्रेची सुरुवात झालेली आहे. ती यात्रा आज नांदेडमध्ये पोहोचली. या यात्रेचे जे प्रमुख उद्दिष्ट आहे ते आपण पद्धती व्यवस्थितपणे समजून घेणं गरजेचे आहे. ही यात्रा काढण्याचं काय कारण होतं? गेल्या एक दीड वर्षापासून आरक्षणाच्या नावावर महाराष्ट्राचं राजकारण, समाजकारण पूर्णतः दूषित केल्या जात आहे. गावगाड्यापासून शहरापर्यंत, वाड्या वस्ती तांड्यांपर्यंत भीतीचं वातावरण निर्माण केल्या जात आहे. अशा दहशतीच्या वातावरणात कोणी स्वातंत्र्याचा हुंकार म्हणून कोणी जर मुक्तपणे बोलण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या छोट्या मोठ्या जात जमातीचा आवाज वेगवेगळ्या पद्धतीनं दाबल्या जात आहे. दहशत दाखवून त्याचा आवाज दाबवत जात आहे, त्यांच्यावर हल्ला केला जात आहे, त्यांचे घरं जाळल्या जात आहेत, त्यांच्या गाड्या फोडल्या जात आहेत, त्यांना मारहाण केल्या जात आहेत. अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या दहशतीच्या वातावरणात या महाराष्ट्रामध्ये समतेचं, ममतेचं आणि बंधुत्वाचं वातावरण निर्माण झालं पाहिजे. सर्वांना मुक्तपणे श्वास घेता आला पाहिजे. एकमेकांच्या सोबत सर्वांनी संवाद साधला पाहिजे. एवढंच नाही तर एकमेकांनी एकमेकांच्या हातात हात घालून हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने समोर नेला पाहिजे. हा उदात्त दृष्टिकोन ठेवून वंचित बहुजन आघाडीने ही यात्रा काढलेली आहे. या यात्रेनं काय भूमिका घेतलेली आहे मित्र हो, तर प्रमुख भूमिका आहे की ओबीसीची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, ती सरकारने लवकर करावी, त्यासाठी वेगळी तरतूद करावी आणि भूमिका घ्यावी, हे प्रमुख उद्दिष्ट या यात्रेचं आहे. या यात्रेचं दुसरं उद्दिष्ट काय आहे? एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप ही दुप्पट झाली पाहिजे. महागाईचा निर्देशांक आणि एकूण परिस्थितीचा विचार करता ती दुप्पट करण्यात यावी, ही प्रमुख मागणी व उद्दिष्ट आहे. या यात्रेचा दुसरा तिसरा महत्त्वाचा उद्देश काय आहे? तर ओबीसीच्या विद्यार्थ्यांना एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांप्रमाणे शिष्यवृत्ती देण्यात यावी, त्यांचा त्या शैक्षणिकदृष्ट्या विचार केला पाहिजे, त्यांना या शासन प्रशासनाच्या नोकर भरतीमध्ये सामावून घेतल्या गेलं पाहिजे. आणि या यात्रेचे प्रमुख आणि महत्त्वाचे उद्देश काय आहेत? तर जे गेल्या एक दीड वर्षापासून शिंदे फडणवीस सरकारच्या दबावामध्ये येऊन आणि पवार साहेबांच्या पाठीमागच्या पाठिंब्याच्या भूमिकेमधून जे सत्तावीस लाख बोगस कुणबी प्रमाणपत्र शासनाने वाटप केलेले आहेत ते सगळीच्या सगळी रद्द करण्यात यावी, ही या यात्रेची प्रमुख भूमिका आहे. दुसरी भूमिका काय आहे? जे काही सगळे सोयऱ्याचा अध्यादेश काढण्याचा तगादा सरकारने लावून धरलेला आहे सरकारकडे या आंदोलनकर्त्यांनी, तर सरकारने या राज्यामध्ये आणि या देशामध्ये संविधान आहे, संविधानाची मूल्य पायदळी तुडवून सगळे सोयऱ्याचा अध्यादेश आदेश काढता येणार नाही एवढं लक्षात ठेवावं, हा इशारा देणारी ही आरक्षण बचाव यात्रा आहे. एवढंच बोलून मी या ठिकाणी माझं मनोगत थांबवतो. सात तारखेला या यात्रेचा समारोप मंडल दिनी औरंगाबाद संभाजीनगर या ठिकाणी आहे.
गावगाड्यात, वस्ती तांड्यात राहणाऱ्या तमाम छोट्या मोठ्या जात जमातीच्या ओबीसी भटके विमुक्त समाजातील सर्व तमाम जागरूक नागरिकांना विनंती आहे की आपण मोठ्या संख्येनं संभाजीनगर, औरंगाबाद या ठिकाणी येऊन आपणही गर्दीचं उत्तर गर्दीनं द्यावं, चर्चेचं उत्तर चर्चेनं द्यावं. ही लढाई विचाराची आहे, विचाराची लढाई विचाराने लढू. आणि वंचित बहुजन आघाडींनी बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात या दहशत माजवणाऱ्या प्रवृत्तींना सांगितलेलं आहे, या राज्यामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकरांचा पक्ष दीन दलित पीडित शोषित कष्टकरी शेतमजुरांच्या पाठीशी, ओबीसींच्या भटक्या विमुक्तांच्या अलुतेदार बलुतेदारांच्या पाठीशी मजबूतीनं उभा आहे. त्यांचा आवाज जर कोणी दाबण्याचा प्रयत्न करत असाल तर बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या पाठीशी सक्षमपणे उभी आहे. हा आवाज बुलंद करण्यासाठी औरंगाबाद या ठिकाणी आपण जास्तीत जास्त संख्येने याल ही अपेक्षा व्यक्त करतो. आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानतो, थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.